नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण हेवी साईजचं जे ब्लाऊज आहे ते स्टिचिंग करायचं शिकणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, प्रत्येक वेळेस आपल्याला एकच मेजरमेंट येणार आहे आपल्याकडे असं नाही आहे, सगळ्या प्रकारचे मेजरमेंट असतात. बघा, 28 पासून ते 40 पर्यंतचे मेजरमेंट हे असतात म्हणजे असतात, आणि त्याच्या पुढचे पण मेजरमेंटवाले जे कस्टमर आहेत ते आपल्याकडे येतात. तर त्यावेळेस आपली गडबड होऊ नये किंवा आपल्याला त्यांचं ब्लाऊज शिवताना टेन्शन येऊ नये म्हणून आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो खास तुमच्यासाठी असणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे त्यातले सर्व बारकावे तुमच्या लक्षात येणार आहेत. खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या गेलेल्या आहेत. हे जे ब्लाऊज आहे हे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजवर आपल्याला कटोरी कशी घ्यायची आहे प्लस त्याला जॉईंट कशी करायची आहे त्यातल्या सर्व काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकवल्या गेलेल्या आहेत. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मैत्रिणींनो, बाजूचं बेल आयकन पण प्रेस करायचं आहे, म्हणजे अशाच प्रकारचे जे नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करायचा आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला स्टार्ट करूयात.
तर बघा, इथे जी कटोरी आहे ती मी घेतलेली आहे आणि कटोरीला अशा पद्धतीने मी टक्सची जी मार्किंग आहे ती करून घेत आहे. ही टक्सची मार्किंग मी शक्यतो पेपरवरच करून घेते, म्हणजे कटिंग करताना आपल्याला ती मार्किंग सोप्या पद्धतीने आपल्या कपड्यावरती टाकता येते. तर बघा, ती मी आता इथे डार्क करून घेतली आहे आणि दोन्ही पण कटोरीवरती मी इथे ती घेऊन घेतलेली आहे. आणि मैत्रिणींनो, आज आपण बिना अस्तरचं जे ब्लाऊज आहे त्याचं स्टिचिंग शिकणार आहोत. याचं कटिंगचं जे आहे पेपर पॅटर्न मी कसं काढायचं आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक पण मी देते डिस्क्रिप्शनमध्ये. 48 इंच छातीचं कटोरीचं पेपर पॅटर्न आहे, ते जसं होतं जसंच्या तसं ठेवून मी इथे आपला जो कपडा आहे तो कटिंग केलेला आहे. सर्व काही कटिंगचेच व्हिडिओ येतात, एक तरी स्टिचिंगचा व्हिडिओ हवा आहे असं मला बऱ्याचशा जणींचे कमेंट पण आले होते की स्टिचिंग पण दाखवा, म्हणून मग मी आता ही 48 इंच छातीची जी स्टिचिंग आहे ते दाखवत आहे. आणि इथून पुढे सर्व प्रकारचे तुम्हाला स्टिचिंगचे व्हिडिओ पण येऊन जाणार आहेत. तर बघा, आता इथे कटोरीला माझा टक्स मारून झालेला आहे. अशा पद्धतीने मी कटोरीला टक्स मारून घेतलेला आहे. आता कटोरी जी आहे ती साईड पीसला जॉईंट करून घ्यायची आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे मैत्रिणींनो, जेव्हा आपण कटोरी जॉईंट करतो तो एक साईड जी आहे ती वरून आपल्याला जॉईंट करायची आहे आणि एक साईड जी आहे ती खालून आपल्याला जॉईंट करायची आहे. म्हणजे जी आपली डावी बाजू येणार आहे ब्लाऊजची ती त्याची जी कटोरी आहे ती वरच्या साईडने आपण जॉईंट करणार आहोत आणि जी उजवी बाजू येणार आहे ती खालच्या साईडने आपण जॉईंट करणार आहोत. मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओमध्ये खूप सारे टिप्स तुम्हाला शिकायला मिळणार आहेत, बघायला मिळणार आहेत, ज्या कोणी आजपर्यंत तुम्हाला दाखवल्याही नसतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जाणार आहे. तर बघा, आता एक कटोरी माझी जॉईंट झाल्यानंतर दुसरी कटोरी मी घेत आहे. बघा, उलट सुलट होऊ नये म्हणून काय करायचं आहे, कटोरीला अगोदर जेव्हा आपण टक्स मारतो ना तो समोरासमोर ठेवून मग टक्स मारायचा आहे. ठीक आहे. आता बघा, इथे मी जॉईन करत आहे. तर अशा पद्धतीने मी इथे जॉईन करून घेत आहे. थोडासा पार्ट, जेवढा पार्ट माझा त्या कटोरीला उरलेला होता त्या भागाला, तेवढा पार्ट मी सोडून दिलेला आहे आणि मग मी आता इथे स्टिचिंग करत आहे. तर ही अशा पद्धतीने डबल टिप आपल्याला मारायची असते. जेव्हा पण आपण कटोरी जॉईन करत असतो किंवा कुठलाही पार्ट आपण जॉईन करत असतो तर आपल्याला डबल टिप मारणं आवश्यक आहे. आता इथे मी डबल टिप मारून घेते आहे. आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि जो काही पार्ट आपला एक्स्ट्रा आहे तो पण आपल्याला तिरकस कट करून घ्यायचा आहे. तर बघा कशा पद्धतीने फिनिशिंग दिसते आपल्याला. तर बघा, एक्स्ट्रा पार्ट मी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला खाली जे आहे जॉईन करून घ्यायचं आहे क्रॉसपट्टी. बघा, दोन्ही बाजूचा एक्स्ट्रा पार्ट हे उरतंच, पण याच्यासाठी हे उरू नये म्हणून आपण तो जो कपडा आहे तो ओढून लावायचा, खेचून लावायचा असं नाही करायचं मैत्रिणींनो. त्यामुळे पण आपलं जे आहे पुढची जी उंची आहे ती कमी जास्त होऊन जाते किंवा कटोरी जी आहे ती आपली व्यवस्थित परफेक्ट बसत नसते. ठीक आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं ओढून लावणं, खेचून लावणं असं अजिबात करायचं नाही आहे. आता बघा, इथे मी घेतलेला आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी आता हे हेवी साईजचं ब्लाऊज असल्यामुळे कपडा पण मला कमी पडला होता, परंतु तरीही मी ते कसं तरी शिवलेलं आहे. ते जॉईंट दिलेले आहेत त्याला, तर किती जॉईंट आणि कशा पद्धतीचे जॉईंट दिले आहे ते पण तुम्ही बघू शकता. आता इथे मी क्रॉसपट्टीला पण जॉईंट देत आहे. तर बघा, क्रॉसपट्टीला मी दोन्ही बाजूला जॉईंट देऊन घेतला आहे, दोन्ही पण क्रॉसपट्टीला मी जॉईंट देऊन घेतलेला आहे. आणि आता सेम अशाच पद्धतीने त्याला मॅच होणारा मी दुसरा कपडा घेतलेला आहे, कारण मला खालच्या साईडला पण इथे क्रॉसपट्टी लावायची आहे. तर बघा, तो कपडा घेऊन मी तशीच सेम पद्धतीची इथे क्रॉसपट्टी जी आहे ती कटिंग करून घेतली आहे. आणि आता ही एकमेकांवरती अशी ठेवायची आहे. क्रॉसपट्टी पण जेव्हा आपल्याला जॉईंट करायची असते ना, अस्तर म्हणून म्हणा किंवा ही अशा पद्धतीने जर तुम्ही नसल कपडा उरला तर तुम्ही असे दोन तुकडे करून पण तुम्ही क्रॉसपट्टी जॉईंट करू शकतात. फक्त ते समोरासमोर ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे काय होतं, आपली क्रॉसपट्टी जी आहे ती दोन्ही बाजूची होते सेम, नाहीतर मग एकाच बाजूची होऊन जाणार, मग ती पुन्हा आपल्याला खोलपट्टी करावी लागते.
तर बघा आता इथे मी दोन्ही पण क्रॉसपट्टीला अगोदर खालच्या साईडने शिलाई मारून घेत आहे, कारण की आपल्याला दुसरी पट्टी जॉईन करायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर हे आता आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे आणि दाबटीप द्यायची आहे. दाबटीप देणं फार महत्त्वाचं असतं मैत्रिणींनो. कुठला पण जर तुम्ही कपडा जॉईन करत असाल तर त्याला दाबटीप देणं पण तितकंच महत्त्वाचं असतं. तर बघा आता इथे मी दाबटीप देत आहे आणि जी दाबटीप देत आहे ना ती मी जो कपडा मला जॉईन करायचा आहे ना त्याच्यावरती देत आहे. ठीक आहे, तुम्हाला दिसत असेल सर्व गोष्टी. आता काय करायचं आहे आपल्याला, याला चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही पण पट्टीला मी चारही बाजूने शिलाई मारून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी आता दोन्ही पण पट्ट्यांना चारही बाजूने शिलाई मारणार आहे आणि मग याला आपल्याला जॉईन करायचं आहे आपल्या ब्लाऊजला, जो फ्रंट पार्ट असणार आहे. तर बघा दोन्ही पण पट्ट्या आपल्या रेडी झालेल्या आहेत आणि हे जे रेडी पट्टी आहे ही आपल्याला आता जॉईन करायची आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, जो टक्स आहे ना तो कमी करून टाकायचा आहे, फोल्ड नाही करायचा मैत्रिणी. खूप वेळेस काय होतं, तो आपण फोल्ड करून देतो आणि तो तसाच टिप मारून देतो, परंतु काही दिवसानंतर कालांतराने ते जे फोल्ड केलेला टक्स असतो ना तो निघून येतो. तर त्याच्यामुळे आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. कटिंग केल्यानंतर जास्त कटिंग पण नाही करायचं, थोडासा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नाही तर जास्त कटिंग केल्यामुळे तिथे पण आपली शिलाई उसवली जाते आणि टक्स आपला उकलून येतो. आता इथे क्रॉसपट्टी लावायची आहे. तर क्रॉसपट्टी जी आहे तिचा जो मोठा पार्ट आहे तो समोरच्या बाजूने आला पाहिजे आणि जो छोटा पार्ट आहे तो आपला फिटिंगच्या बाजूने आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथे क्रॉसपट्टी ठेवायची आहे. आता जो मी एक्स्ट्रा जॉईंट दिलेला आहे ना तो मी कट नाही करणार आहे, तो तसाच ठेवणार आहे जोपर्यंत माझं ब्लाऊज होत नाही तोपर्यंत, लगेच कट नाही करायचं राहते. आता मी इथे जॉईन करते आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी जॉईन करत असताना जो टक्सची दिशा आणि कटोरी जोडल्याची जी टीप आहे ना ती एकाच डायरेक्शनला असली पाहिजे. ठीक आहे, ही पण एक महत्त्वाची टीप आहे मैत्रिणींनो. खूप साऱ्या टीप तुम्हाला मिळणार आहेत आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा आत्ता पण आपल्याला इथे पण दाबटीप द्यायची आहे. जेव्हा पण आपण क्रॉसपट्टी जॉईन करतो तेव्हा आपल्याला दाबटीप देणं गरजेचं असतं, ज्यामुळे आपले जे फ्रंट पार्ट आहे तो एकदम छान उठून असा दिसतो आणि अजून एक म्हणजे जी क्रॉसपट्टी आहे ती आपली परफेक्ट दिसते. तर इथे झाले आहे माझी क्रॉसपट्टी जॉईन. एक पार्ट आपला झालेला आहे आणि दाबटीप दिल्यामुळे लुक बघा किती छान दिसतोय ब्लाऊजचा. आता मी दुसरा पार्ट घेत आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम तसंच करायचं आहे, सेम तशाच पद्धतीने क्रॉसपट्टी जॉईन करून त्याला पण दाबटीप देऊन घ्यायची आहे.
तर बघा आता इथे जो टक्स होता तो मी कट केला आणि जो एक्स्ट्रा पार्ट होता माझ्या क्रॉसपट्टीचा तो पण मी कट करून घेते आणि जो मोठा भाग आहे तो समोरच्या बाजूला लावत आहे, जो छोटा भाग आहे तो आपल्या फिटिंगच्या बाजूला लावत आहे. आता इथे आपल्याला इथलं जे मेजरमेंट आहे ते आपल्याला घ्यायचं आहे साधारण पाव इंचापेक्षा पण एक रेषा वरती जास्त, अर्धा इंच पण नाही घ्यायचं. त्यामुळे काय होतं बघा, हे हेवी साईजचं ब्लाऊज आहे आणि ऑलरेडी आपला कपडा कधी पण किती मोठा दिला तरी पण तो कमी पडत असतो, तर त्याच्यामुळे आपल्याला जास्त टिप पण नाही मारायची. इथे पाव इंच आणि त्याच्यापेक्षा वर एक छोटीशी बारीक लाईन एवढी टिप मारायची. आता बघा इथे क्रॉसपट्टी जॉईन करून मी दाब टिप पण देऊन घेतलेली आहे. जो पार्ट आहे पुढचा तो मी कट करून घेत आहे. ठीक आहे, एक्स्ट्रा जो पार्ट आहे तो मी कट केलेला आहे. आता मेन येतं आपलं की कुठे हुक लूक पट्टी कशी लावायची आहे. तर बघा हे अशा पद्धतीने एकमेकांवरती दोन्ही पण पार्ट ठेवायचे आहे आपल्याला. दोन्ही पण पार्ट एकमेकांवरती ठेवल्यानंतर हे बघा, आणि खालच्या बाजूने असं मोजायचं आहे. जो सुलट बाजू आहे ना तिला आपल्याला खालच्या बाजूने पट्टी लावायची आहे आणि जी उलट बाजू आहे ना तिची पट्टी आपली वरच्या बाजूने आली पाहिजे. तर बघा आता पुढचा पार्ट मी ठेवून दिलेला आहे आणि आता मी मागचा पार्ट घेणार आहे. मागच्या पार्टचं जी काही गळ्याची पट्टी उरलेली होती ती मी पुढच्या पार्टला पट्टींसाठी घेतलेली आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, शोल्डरच्या बिलकुल मधोमध शोल्डरच्या सेंटरला आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. बिलकुल शोल्डरच्या सेंटरला मी इथे टक्स घेत आहे. टक्सची जी उंची आहे ती मी ठेवणार आहे इथे साधारण 4.5 इंच, 4.5 किंवा 5 इंच पण तुम्ही ठेवू शकतायत. मी 5 इंच घेतलेली आहे. आणि आता इथे टक्स मी मारत आहे. डबल टिप घ्यायची आहे टक्सला पण. पाठीचा जो पार्ट आहे तो अगदी 5 मिनिटामध्ये आपला रेडी होऊन जातो, जास्त त्याला वेळ लागत नाही. तर बघा एक टक्स मारून झाला आहे आपला. आता दुसरा टक्स मारूया. दुसरा टक्स मारताना पण सेम तसंच करायचं आहे. 5 इंच उंची घ्यायची आहे टक्सची आणि अर्धा इंच खालून टक्स घ्यायचा आहे आणि तिरकस असा मारायचा आहे. घडी आपली प्रॉपर असली पाहिजे, व्यवस्थित असली पाहिजे. ठीक आहे. आता इथे डबल टिप मारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, खाली पट्टी पण लावायची आहे.
तर बघा पाठीचा जो पार्ट आहे तो आपला रेडी झालेला आहे. पाठीचा पार्ट रेडी झाल्यानंतर मी पुन्हा घेत आहे पुढचा पार्ट. तर पुढचा पार्ट मी घेतलेला आहे आणि त्याला ऑलरेडी मी ज्या हुकलूक पट्ट्या होत्या त्या लावून घेतलेल्या आहेत आणि पाठीच्या पार्टला जे शोल्डर आहे ते पण मी जॉईन करून घेतलेलं आहे. आता हे शोल्डर कसं जॉईन केलं आहे ते मी सांगते तुम्हाला. तर बघा जो गळ्याचा पार्ट असतो ना तिथून आपल्याला 0.75 इंच घ्यायचा आहे शोल्डर आणि ज्या बाजूने आपण स्लीव्ज जॉईन करणार आहोत त्या बाजूला आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंचाचं शोल्डर, म्हणजे तिरकस आपली टीप येणार आहे शोल्डरसाठी. ठीक आहे. आता शोल्डर आपलं झाल्यानंतर पुढचा जो पार्ट आहे, पुढचा जो गळा आहे तो मी मोजून घेत आहे. बघा आता गळा माझा किती आहे, इथे किती येतोय आणि मला ॲक्च्युअल किती ठेवायचा आहे, कारण की कटिंग करताना जॉईन करताना आपण कितीही व्यवस्थित कटिंग केलेलं असलं तरीसुद्धा गळा जो आहे तो कमी जास्त होतो. ठीक आहे. तर बघा आता इथे मला जेवढा गळा हवा होता तेवढ्यामध्ये मी इथे मार्किंग करून घेतली आणि थोडासा खोल मी गळा करणार आहे, हलकासा मी राऊंड देणार आहे त्याला शेप, जास्त मोठा पण नाही करायचा आहे मला. आणि दोन्ही पण पार्ट जे आहे पट्टीचे ते मी एकमेकांवरती असे ठेवून घेणार आहे आणि जो काही मोठा असेल ते मी कट करून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, ह्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, नाहीतर काय होतं आपले एक पार्ट जो आहे त्याची उंची जास्त होऊन जाते, एक पार्टची उंची कमी होऊन जाते, मग त्याच्यामुळे ते हुकपट्टी जेव्हा आपण हुक लावतो तेव्हा ते चांगलं दिसत नाही, वरती खालती दिसतं. आता ते झाल्यानंतर काय करायचं आहे, मी इथे जे आहे पायपिंगला मला पट्ट्या बिलकुल राहिलेल्या नव्हत्या, तर ज्या काही मी लांब पट्टी होती ना, लांब पट्टीवरच मी म्हणजे सरळ जी पट्टी होती ना तीवरच मी पायपिंग करणार आहे. तर आता बघा इथे मी पायपिंगसाठी पण पट्टी जी आहे ती जॉईन करून घेत आहे. शक्यतो तिरकस अशा पट्ट्या ज्या आहेत त्या कटिंग करायच्या असतात ब्लाऊजला पायपिंग करत असताना, परंतु माझ्याकडे नसल्यामुळे कपडा तेवढा उरला नाही आणि तो तिरकस भाग माझा येत नव्हता, तर त्याच्यामुळे मी इथे सरळ सरळ पट्टी घेतलेली आहे आणि सरळ सरळ पट्टीनेच मी इथे आता ह्या ब्लाऊजला पायपिंग करणार आहे. मैत्रिणींनो, पायपिंगसाठी आपला स्पेशल व्हिडिओ येणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला जवळपास 2 ते 3 प्रकारचे पायपिंग दाखवणार आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पायपिंग दाखवणार नाही आहे, ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला पट्टी कशी तयार करायची आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा आता ही जी पट्टी आहे पाव इंचावरती याला मार्किंग करून घेतलेली आहे मी आणि पाव इंचावरती ती टिप मारून घेणार आहे. पाव इंचावरती टिप मारल्यानंतर हीच पट्टी आपल्याला जॉईन करायची आहे आणि मग तिला आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता बघा ह्याच पट्टीने मी पायपिंग करून घेणार आहे संपूर्ण ब्लाऊजला. तर मैत्रिणींनो, ती कशी जॉईन करायची आहे ते बघूयात अगोदर. पुन्हा एकदा मी बघते खालीवरती की आपला जर एखादा पार्ट जर कमी जास्त असेल, हे आपल्याला बघणं फार गरजेचं आहे मैत्रिणींनो. ही पण एक खास टिप्स असणार आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, आणि एका बाजूने सुलट बाजूला कपडा ठेवायचा आहे, उलट बाजूने आपल्याला पट्टी जॉईन करायची आहे. तर बघा ही मी अशा पद्धतीने पट्टी इथे जॉईन करत आहे. पायपिंग न दाखवण्याचं कारण आहे मैत्रिणींनो, कारण की व्हिडिओ फार मोठा होऊन जाणार आहे आणि मोठा व्हिडिओ होऊन गेला तर तुम्हाला कंटाळवाणी वाटणार आहे, त्यामुळे मी इथे पायपिंग दाखवलेली नाही. पायपिंगसाठी आपला एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे. ठीक आहे, तर बघा आता ही मी संपूर्ण जॉईंट करून इथे मी पायपिंग पण करून घेणार आहे. तर बघा आता आपली पायपिंग झालेली आहे, आपलं शोल्डर जॉईंट झालेलं आहे आणि स्लीव्ज पण मी इथे अटॅच करून घेतलेले आहे. ठीक आहे, स्लीव्ज अटॅच केल्यानंतर आता आपल्याला मारायची आहे फिटिंग. तर फिटिंगसाठी खूप वेळेस आपण काय करतो, 1.5 इंच इकडून घ्या, 1.5 इंच तिकडून घ्या आणि मग ती फिटिंग मारा. तसं न करता मैत्रिणींनो एकदम सिंपल पद्धतीची फिटिंग मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा जी फिटिंगची बाजू होती ना, म्हणजे जी दंडघेर होतं ना, ते मी मोजून घेतलेलं आहे आणि त्यानुसार मी डायरेक्टली ते फिटिंग करत आहे. पहिली टीप माझी मारून झालेली आहे. एकदम सरळ सरळ आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे. ठीक आहे, एकदम सरळ सरळ, कुठेच काहीच मोजमाप करायची गरज नाही आहे. 3-3 टिपा आपल्याला सरळ मारून घ्यायच्या आहेत फिटिंगच्या. पहिली टीप माझी मारून झाली आहे, आता मी दुसरी टीप मारणार आहे. 2 टिपा झाल्यानंतर पुन्हा मी तिसरी टीप मारणार आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो खूप सोपी आणि सिंपल पद्धतीची आपली ही जी फिटिंग आहे ती असणार आहे. ह्यामुळे आपल्या फिटिंगला काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि इकडून 1.5 इंच करा, तिकडून 1.5 इंच करा, यामध्ये आपल्याला खूप जास्त प्रॉब्लेम येऊन जातात, ते समजत पण नाही, खूप वेळेस आपल्याला ते कळत पण नाही. त्याच्यामुळे सरळ सरळ आपल्याला 3-3 टिपा टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज जे आहे ते मोजून घ्यायचं आहे. ब्लाऊज मोजून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जर कमी वाटत असेल तर अजून एक एक टिप मारायची आहे आणि जर जास्त फिटिंग झाली असेल तर एक एक टिप खोलून घ्यायची आहे आणि त्याला एकदम व्यवस्थित असं लेवलमध्ये अजून बारीक अशी टिप मारून घ्यायची आहे. तर आता एक साईडचे माझ्या टिपा मारून झालेल्या आहेत, त्या शिलाया एक साईडला मी सर्व मारून घेतलेल्या आहेत. आता मी दुसरी साईड घेतलेली आहे. बाहीपासूनच मी सुरुवात करत आहे टिप मारायला. दंडघेर मी अगोदर मोजून घेतला आणि त्यानंतर मी इथे बाहीपासून सुरुवात केलेली आहे टिप मारायला.
ह्या बाजूला पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे जसं आपण त्या बाजूला केलेलं आहे. मैत्रिणींनो, ही पद्धत जी आहे ही एकदम सिंपल आणि सोपी असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला ही पद्धत कशी वाटली आहे कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे मैत्रिणींनो, कारण की ह्यामुळे आपलं जास्त मेजरमेंट घेण्याचं काम येत नाही आणि पटकन आपलं ब्लाऊजची फिटिंग जी आहे ती लवकर होऊन जात असते. तुम्हाला जर हवं असेल तर एक फिटिंग आणि बाही कशी जोडायची आहे याचा पण व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे येणाऱ्या आपल्या 1-2 दिवसामध्ये, तर तुम्हाला तो पण व्हिडिओ मिळून जाणार आहे. तर बघा, आता दुसरी टीप माझी झालेली आहे, मग मी घेणार आहे तिसरी टीप. तिसरी टीप मारल्यानंतर जे ब्लाऊज आहे ते मी मोजून घेणार आहे. हे बघा, आता दोघंही साईडला माझ्या 3-3 टिपा झालेल्या आहेत. आता मी काय करणार आहे, टेपने मी मोजून घेणार आहे ब्लाऊज. अशा पद्धतीने हे ब्लाऊज मोजून घेत आहे मी. जे काही कमर घेर आहे ते आपल्याला किती ठेवायचं आहे त्यानुसार आपण इथे मोजणार आहोत. आता बघा, इथे माझं आलेलं आहे 44, परंतु मला कमर घेर ठेवायचा आहे 43. तर मी काय करणार आहे, आता इथे पुन्हा एक टीप मारून घेणार आहे. आता ही टीप आपल्याला स्लीव्जकडे नाही मारायची मैत्रिणींनो. ही टीप मारत असताना खालून आपण सुरुवात करणार आहोत टीप मारायला आणि स्लीव्हच्या इथे जो जॉईंट येतो आहे आपल्या मुंड्यामध्ये तिथून बाहेर काढून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा खालून मी घेतला आहे हाफ इंच, कारण 1 इंच माझा जास्त झाला होता, दोन्ही बाजूला हाफ हाफ इंचाची टीप घ्यायची आहे आणि तिरकस अशी घ्यायची आहे आणि मुंड्यामधून बाहेर काढून घ्यायची आहे, कारण की आपल्याला स्लीव्ज जी आहे ती बरोबर आली आहे, स्लीव्जला आपल्याला काहीच करायचं नाही. तर बघा, आपलं जे ब्लाऊज आहे ते रेडी झालेलं आहे. तर बघा, हे अशा पद्धतीने आपलं जे कटोरी ब्लाऊज आहे 48 मापाचं, हेवी साईजचं, खूप हेवी साईजचं ब्लाऊज आहे मैत्रिणींनो. खूप वेळेस आपल्याला टेन्शन पण येतं की अशा पद्धतीचं ब्लाऊज आपल्याला कसं कटिंग स्टिचिंग करायचं आहे. तर ही अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्हाला मी जी शिकवलेली आहे ती नक्की ट्राय करा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही पद्धत आवडली की नाही. ठीक आहे, तर बघा आता हे जे ब्लाऊज आहे याचं मी काच बटन जे आहे ते करून आणले आहेत बाहेरूनच आणि हे संपूर्ण याचा लुक तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने आलेला आहे. ब्लाऊज कटिंग करण्या अगोदर पण आपल्याला त्याला प्रेस करणं गरजेचं आहे आणि ब्लाऊज शिलाई झाल्यानंतर पण आपल्याला त्याला प्रेस करणं गरजेचं आहे. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, जो लुक आहे ब्लाऊजचा तो किती छान दिसतोय, तुम्हाला पण आवडला.
आणि बघा, जो टक्स आहे तो पण एकदम प्रॉपर आलेला आहे आपला. आणि काच बटन माझे झालेले आहेत, हे बघा, मी मशीनचेच करून आणलेले आहेत. आणि याची जी बॅक साईड आहे ती पण बघूयात. बॅक साईडला जो आहे मी सिम्पल असा गळा घेतलेला आहे, गोल गळा आहे. याची पायपिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला नाही आहे, तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपले पायपिंगचा स्पेशल एक व्हिडिओ येणार आहे. हा व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल म्हणून मी तो दाखवलेला नव्हता तुम्हाला, ठीक आहे. तर पायपिंगचा आपला स्पेशल व्हिडिओ येणार आहे, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे, बाजूचं बेल आयकन पण प्रेस करून घ्यायचं आहे. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन टिप्स आणि ट्रिक्स घेऊन. तोपर्यंत बाय बाय.